नमस्कार मैत्रिणींनो, Rani Tailoring Class तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. इथे बघा, हा काळ्या कलरचा ब्लाऊज आहे आणि त्याच्यावरती अशी कॉपर कलरची साडीला बॉर्डर आहे आणि पिसाला एकाच बाजूला काट आहे. एकाच बाजूला काट असल्यामुळे ते बाहीला लावलेत आणि थोडासा तुकडा उरलेला आहे, म्हणून मी कॉपर कलरचा कपडा घेतलेला आहे. तो कपडा वापरून आपल्याला बॅकची डिझाईन तयार करायची आहे. तर इथे आपल्याला गळ्याची रुंदी आणि उंची टाकून घ्यायची. इथे पाहू शकता या पद्धतीने गळ्याची रुंदी आणि उंची टाकून घ्यायची आणि गळा असा आखून घ्यायचा आहे. इथे पहा, या पद्धतीने आपल्याला गळ्याचा आकार द्यायचा आहे. बघा, पानगळ्याचा आकार आहे, खूप छान असा आलेला आहे. आणि आता आपल्याला मध्ये पॅच जोडायचा आहे, ते पण आपल्याला आखून घ्यायचं आहे. असे या पद्धतीने आखून झाल्याच्या नंतर आपल्याला बाहेरच्या गळ्याचा जो आकार आहे तो कट करून घ्यायचा आहे. पाहू शकता मी या पद्धतीने कट करून घेतलेला आहे. त्यानंतर हा जो मधला पॅच आहे तो पण आपल्याला वेगळा कट करून घ्यायचा आहे. बघा, तो पॅच वेगळा कट करून झाल्याच्या नंतर तो आपल्याला कॅनव्हास पेपरवरती आखून घ्यायचा आहे. इथे बघा, मी हा कॅनव्हास पेपर घेतलेला आहे आणि कॅनव्हास पेपरच्या बंद बाजूकडून आपल्याला तो पॅच ठेवायचा आहे आणि तो आपल्याला पेन्सिलने असं या पद्धतीने आखून घ्यायचा आहे. तर बघा, या पद्धतीने आखायचा आहे आणि बाहेरच्या बाजूला आपल्याला मार्जिन द्यायची आहे, एक ते दीड इंच मार्जिन द्यायची. तर पहा, या पद्धतीने मी मार्जिन दिलेली आहे आणि आतल्या बाजूने आपल्याला मार्जिन द्यायची नाही, हे नेहमी लक्षात ठेवा. बघा, मी आखून घेतलंय, त्याच्यावरतीच कट करून घेतलंय. त्यानंतर बघा, हा पॅच तयार करण्याच्या आधी आपल्याला बॅक जो आहे त्याचा गळा आपल्याला शिलाई मारून पलटून घ्यायचा आहे. इथे पहा, या पद्धतीने शिलाई मारायची आहे आणि नेहमी लक्षात ठेवा, शिलाई मारत असताना कपडा ओढायचा नाही, म्हणजे ताणला गेला नाही पाहिजे. ते असं हलक्या हाताने कपडा सारायचा आहे, म्हणजे गळ्याची फिनिशिंग बिघडत नाही. आणि गळा पलटून घेण्यासाठी आपल्याला इथे थोडंसं कात्रीने असं कट करून घ्यायचंय आणि ते आता गळ्याची फिनिशिंग येण्यासाठी आपल्याला अस्तरच्या बाजूला दाबशिलाई द्यायची. अशी दाबशिलाई दिल्यामुळे गळ्याची फिनिशिंग खूप छान येते. नवीन शिकणाऱ्यांसाठी खूप महत्त्वाची ही टिप्स आहे. त्यानंतर बघा, वरनं पण आपल्याला एक दाबशिलाई द्यायची. याआधी जी आपण अस्तरच्या बाजूला दाबशिलाई दिली ती दाबशिलाई दिल्यामुळे आपल्याला डबल कॅनव्हास पेपर वापरण्याची काही गरज पडत नाही. कॅनव्हास पेपर वा वापरल्यासारखी फिनिशिंग येते. बघा, बाहेरच्या बाजूला पण आपल्याला अस्तर जोडून घ्यायचंय पूर्ण.
अस्तर जोडून झाल्याच्या नंतर जो आपण कॅनव्हास पेपरवरती आखून घेतलेला आहे तो पॅच आपल्याला तयार करायचा आहे. मी अस्तर घेतलेला आहे, ते पाहू शकता. अस्तर मी मॅचिंगचं घेतलंय. तो पॅच जो होता तो आपण डबल फोल्डवर आखलेला असल्यामुळे हा आपल्याला आता असा ओपन करायचा आहे आणि या पद्धतीने ठेवून घ्यायचा आहे. हलू नये म्हणून आपल्याला याला पिना लावून घ्यायच्यात. तर पहा मी इथे पिना लावून घेतल्या आहेत. आता आपल्याला कॅनव्हास पेपरच्या अगदी कडनं हळू शिलाई मारायची. जसं कॅनव्हास पेपर आहे त्याच्यावरती अगदी कडेला शिलाई मारून घ्यायची. अशी या पद्धतीने शिलाई मारायची. इथे पहा, एकदा जर शिलाई मारून नीट नाही आली तर परत एकदा आपल्याला व्यवस्थित शिलाई मारून घ्यायची. आपला डिझाईनचा आकार बदलला नाही पाहिजे. बघा मी पण इथे डबल शिलाई मारून घेतली आहे आणि उरलेला आता कपडा आपल्याला कट करून घ्यायचा आहे. इथे पहा व्यवस्थित असं आतला कपडा कट करायचा आहे आणि इथे जे कॉर्नर आहे ते आपल्याला कात्रीने कट मारून घ्यायचे. कॉर्नरला व्यवस्थित कट मारायचा आहे, शिलाई कट होऊन द्यायची नाही. आणि बघा असा हा आपल्याला पलटवून घ्यायचा आहे. इथे बघा त्यानंतर आपल्याला अशी दाब शिलाई द्यायची. इथे बघा आपली डिझाईन चा आकार बदलला नाही पाहिजे, अशी व्यवस्थित शिलाई मारून घ्यायची. असं हाताने व्यवस्थित सेट करायचं आहे. तर पाहू शकता मी कसं केलं आहे. तर या पद्धतीने शिलाई मारायची आणि बाहेरच्या बाजूला पण शिलाई मारायची. तर आपल्या डिझाईनचा आकार अगदी व्यवस्थित आलेला आहे. तर इथे मी ब्लॅक कलरची कॉर्ड पायपिंग लावली आहे किंवा मग इथे पायपिंग केली तरी चालेल. तर पाहू शकता कॉर्नरला व्यवस्थित लावायची आणि मी इथे सिंगल दाब वापरला आहे. कॉर्ड पायपिंग लावण्यासाठी आपल्याला सिंगलच दाब वापरायचा आहे. इथे आपला मधला पॅच तयार झालेला आहे, पाहू शकता. आणि हा पॅच आपल्याला जोडून घ्यायचा आहे. पॅच जोडताना नेहमी लक्षात ठेवायचं आहे. इथे बघा अशी मध्यभागी खून करायची आहे आणि ते बरोबर ठेवायचंय, असं व्यवस्थित ठेवून घ्यायचंय आणि त्याला पिना लावायच्यात. त्याआधी बघा हा जो मधला आपला पॅच आहे अस्तरचा तो असा ठेवायचा आहे आणि त्याच्या मापावर आपल्याला पिना लावून घ्यायच्यात, म्हणजे आपला पॅच व्यवस्थित बसतो, कमी जास्त होत नाही.
तर पहा, आपला पॅच अगदी मापात झालेला आहे. मध्यभागी पण आपल्याला पिन लावून घ्यायची आणि आता त्याच्यावरती शिलाई मारायची. कधी पण आपल्याला पॅच जोडताना हीच पद्धत वापरायची आहे. बघा, या पद्धतीने आपल्याला इथे पक्की शिलाई मारायची, म्हणजे दोन तीन वेळा एकाच ठिकाणी शिलाई मारून घ्यायची. या पद्धतीने आपल्याला हा पॅच जोडून घ्यायचा आहे. पॅच जोडून झाल्याच्या नंतर आपल्याला इथे थोडंसं अंतर सोडून लेस लावायची, म्हणजे छान दिसते. तर पहा, मी इथे पाव इंच किंवा अर्धा इंच अंतर सोडून लेस लावायची. हा जो बघा कोन आहे इथे अशी व्यवस्थित लेस लावायची आहे. इथे पहा, या पद्धतीने लेस लावायची. पॅचच्या मध्यभागी लावण्यासाठी आपल्याला दोन त्रिकोण करायचे आहेत या पद्धतीने आणि तिथे आपल्याला शिलाई मारून घ्यायची. हे जे त्रिकोण आहेत ते आपल्याला इथे मध्यभागी लावून घ्यायचे. इथे आपली डिझाईन तयार झाली आहे आणि आता आपल्याला बॅकचे टक्स मारून घ्यायचेत आणि कमरेची पट्टी पण लावून घ्यायची. इथे आपली पॅचची डिझाईन तयार झाली आहे. कशी वाटली डिझाईन नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक नक्की करा आणि व्हिडिओ शेअर करा आणि अशाच वेगवेगळ्या डिझाईन शिकण्यासाठी, ब्लाऊज शिकण्यासाठी माझे चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि पुढच्या व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन बटनही दाबा, म्हणजे मी जेव्हा व्हिडिओ टाकेल तेव्हा लगेच तुम्हाला ते व्हिडिओ येतील. त्यासाठी बेल आयकॉन बटन दाबा आणि व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये.